मी दशरथ राऊत, भारतीय प्रजा स्वराज्य पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष असून अठराव्या लोकसभेच्या माध्यमातून पस्तीस बारामती या लोकसभा मतदारसंघामध्ये मी स्वतः उमेदवार आहे. अठराव्या लोकसभेच्या माध्यमातून देशात आणि राज्यात फार मोठं रणकंद माजलेलं आहे, पण खरी वास्तव परिस्थिती कोणीही सांगायला तयार नाही. विरोधक आणि सत्ताधारी हे आज मात्र एकमेकाला सांभाळून घेताना दिसत आहेत. ह्याचं पूर्ण उदाहरण म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. मी त्या बारामती लोकसभा मतदारसंघात उभा आहे. गेले वीस वर्ष झाले या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरुद्ध लढत आहे, पण खरी परिस्थिती बारामतीच्या लोकांना माहिती नाही. आता मात्र इथं एकच चर्चा होते की ननंद भावजाईची लढत, ननंद भावजाईची लढत म्हणजे अजित पवारांची पत्नी सुनेत्राताई पवार, सुनेत्रा वहिनी पवार आणि सु शरद पवारांची मुलगी सुप्रियाताई सुळे ह्या दोघांच्या नावाची चर्चा गावगाव चालू आहे. पण ह्यातलं सत्य कोणच बोलायला तयार नाही की माणसं वेगळी का राहिल्यात, का वेगळी उभा राहण्याचा यांतला प्रसंग आला. तर प्रश्न असा आहे की फार मोठी अमाप संपत्ती मिळवलेली हे लोक आहेत. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून असू द्या, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून असू द्या किंवा अर्थ खातं बऱ्याच वेळ सांभाळण्याच्या माध्यमातून असू द्या, या माध्यमातून अनेक मोठी संपत्ती जमावण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. खाजगी साखर कारखाने या लोकांचे आहेत आणि ती संपत्ती केवळ आपली वाचावी आणि आपल्यावर कुठली कारवाई होऊ नये म्हणून एकाने सत्ताधारी पार्टीकडे राहायचं आणि एकाने विरोधात राहायचं, अशा पद्धतीचं काम ह्या लोकांचं चालू आहे. परंतु बारामतीच्या लोकांना मी सांगू इच्छितो, तुम्ही केवळ विकासाच्या नावाखाली तुम्हाला मतं मागण्याचा जर ते प्रयत्न करत असतील तर ते चुकीचं आहे. विकास विकास विकास, चाळीस वर्ष या लोकांच्या हातात सत्ता आहे, मग चाळीस वर्षात विकास झाला म्हणून काय लय मोठं हे केलं अशातला भाग नाही. जे कर्तव्य आहे तेवढं करावं लागतंय. शेवटी खासदार आमदार चाळीस वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे. आता मात्र परिस्थिती अशी आहे की दोघांच्या स्पर्धेत संपूर्ण कुटुंब बाहेर पडलेलं आहे. गेल्या वीस वर्षाच्या निवडणुकीच्या काळामध्ये हे फक्त प्रचाराचा नारळ फोडून जायचे आणि त्याच्यानंतर शेवटची सभा घेऊन यायचे आणि सर्व कार कार्यकर्ते गावगावना जा जाऊन बूथ बांधणी करून त्या पद्धतीने प्लॅनिंगने मतदान करून घ्यायचे. पण आता मात्र का असं झालंय, का असं दिसतंय आमच्यासारख्याला की सर्व कुटुंब बाहेर पडले. बघा फार प्रसंग वाईट आहे. अजित पवारांनी सगळी माणसं बोलवून घ्यायची, शरद पवार स्वतः प्रत्येकाच्या घरी जात आहेत. हा काय प्रकार आहे? म्हणजे सत्ता हेच अंतिम ध्येय या लोकांचं आहे. सत्ता नसेल तर हे लोक माशासारखी तडफडतात, म्हणून सत्ता हवी आहे. बारकी पोरं बारकी आता त्यांचं तिसरी पिढी बाहेर आलेली, नातवांची नातवांची पिढी बाहेर आली, पण त्यांचे दोन दोन तीन तीन साखर कारखाने आहेत. मूळ म्हणजे सहकारी धोरण ज्यावेळेस आल्या गेलं त्या टायमाला अनेक सहकारी साखर कारखाने महाराष्ट्रात उभा राहिले, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याची मदत होऊ लागली. परंतु पवार कुटुंब राजकारणात सक्रिय झाल्यानंतर संपूर्ण सहकारच बरखास्त केला गेला. सहकारी सोसायट्या फक्त ठेवल्या, सहकारी दूध संघ ठेवले, सहकारी खरेदी विक्री संघ ठेवले, म्हणजे ज्यातून जनतेकडनं शेतकऱ्याकडनं माल मिळवता येईल या माध्यमातून एवढ्या संस्था ठेवल्या. पण मोठे मोठे कारखाने ह्यांनी कुठले कारखाने काढले? आमच्या बारामती तालुक्याचा जर विषय विचार करायला गेलो तर शेजारी भवानीनगर साखर कारखाना आहे, दहा लाखाच्या वरून कृषी आहे त्याचाही, तोही या जाचकांनी काढलेला आहे. त्याच्यानंतर सोमेश्वर सहकारी कारखाना आहे, तो सुद्धा काकड्यांनी काढलेला आहे. त्याच्यानंतर माळेगावचा कारखाना आहे, तो शेंबेकरांनी काढलेला आहे. म्हणजे तिन्ही कारखाने त्या लोकांनी काढले, पण हे ते तिन्ही कारखाने ताब्यात घ्यायचं काम ह्या लोकांनी गेल्या वीस वर्षापासून केलं. ताब्यात घेतल्यानंतर महाराष्ट्रातले अनेक सहकारी साखर कारखाने बरखास्त केले.
व्याजापोटी आणि कर्जापोटी हे सरकार कारखाने विकल्या गेले आणि ते कारखाने ह्याच लोकांनी घेतले आणि ह्यांची आता स्वतःची खाजगी पाच पाच कारखाने झालेत. म्हणजे सहकार क्षेत्र मोडीत काढून खाजगीकरणाकडे ह्यांनी धोरण नेलं. त्यामुळे शेतकऱ्यांना आता असा प्रश्न निर्माण झालेला आहे की सहकारी साखर कारखाना असेल तर निघणारं मोलासिस असेल, मळे असेल, निघणारा बगॅस असेल, त्या माध्यमातून त्याचा नफा मागण्याचा अधिकार होता. पण खाजगी साखर कारखाने काढल्यानंतर ह्याचा कुठेही नफा मागण्याचा त्यांना अधिकार नाही. नुसत्या एफ आर पीच्या प्रमाणे त्यांना पैसे द्यायचं एवढंच धोरण आहे, पण त्यातही एफ आर पी मारल्या जाते, एफ आर पी त्यातही मारल्या जाते. म्हणजे साडे दहा अकरा रिकव्हरी बसणारे ऊस असताना सुद्धा नऊ एफ आर पी दाखवतात, नऊ पॉईंट रिकव्हरी दाखवतात. मग नऊ पॉईंट रिकव्हरी दाखवल्यानंतर केंद्र सरकारचा सव्वा दहा रिकव्हरीला एकतीसशे रुपये एकतीसशे पन्नास रुपये भाव आहे, तर याच्या नऊ टक्के रिकव्हरीला किती भाव मिळणार आहे? म्हणजे टना पाठीमागं तेही कारखान्याचे चारशे रुपयाने पैसे मारले जातात. म्हणजे सगळे महाठक आहेत, पण सांगायचं कुणी हा मोठा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे विरोधक बी ह्याच्याबद्दल तोंड उघडायला तयार नाही आणि सत्ताधारी ह्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. आम जनतेचा मात्र ह्याच्यात फार मोठं पिचल्या गेलेले. मग
आता आता मला एकच सांगा की तुम्ही विकासाबद्दल बोलला, तर विकास झाला कुठला? शहरी भागाचा झाला का ग्रामीण भागाचा झाला?
विकास विकास या नावाखाली शहरी भागात ह्या लोकांनी रस्ते असतील, बाकीच्या योजना असतील, गटार लाईन असतील, मोठ्या प्रमाणात राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्या माध्यमातून सुद्धा ठेकेदार तेवढ्याच प्रमाणात त्यांनी ते जगवलेले आहेत.
पण ह्या
फार मोठे टक्केवारी देऊन ठेकेदार बी तसे जगावले, कारण ते ठेकेदार त्यांना नगरपालिकेच्या निवडणुकीला बरोबर उपयोगी येतात म्हणून ठेकेदार जगवण्यासाठी विकास केलेला आहे असं माझं मत आहे.
नाही, विकास विकास केला असं तुम्ही म्हणताय, पण त्या विकासाचा सर्वसामान्य माणसाला कितपत फायदा झाला?
सर्वसामान्य माणसाला त्याचा फायदा झाला असं अजिबात म्हणता येणार नाही. एस टी स्टँड एक चांगलं सुसज्ज बांधलं म्हणून एस टी स्टँडला सावली मिळेल ह्याच्यापेक्षा वेगळं काय? तसंच आरोग्याची सेवा मोठ्या प्रमाणात तिथं मिळणं गरजेचं आहे, ती किती कितपत मिळते? महिला हॉस्पिटल चालू आहे, तिथं कितपत सेवा आहे? आधुनिक तिथं मशिनरी नसल्यामुळं शेवटी तिथल्या पेशंटला खाजगी रुग्णालयात जावंच लागतंय. अशा औद्योगिक म्हणजे आधुनिकरणाच्या कुठल्याही सेवा उपलब्ध नाहीत. नुसत्या सहकारी सेवा आम्ही ह्या उपलब्ध केल्या त्या उपलब्ध केल्या, पण आधुनिक मशिनरी नसल्यामुळं त्या लोकांना शेवटी खाजगी दवाखान्यात जाऊन पैसे घालवायचे ते घालवावेच लागतात. ह्याला विकास म्हणत नाहीत.
मग असे बोलताना तुम्ही बोललात की ननंद भाऊजाईची लढाई चालली आहे, ननंद भाऊजाईमध्ये अं, मतदान अं, ही लढाई छेडली गेली आहे. म्हणजे तुम्हाला असं म्हणा, हे जे ननंद भाऊजाईचं जे युद्ध आहे हे फक्त घरगुती भांडण आहे?
ननन भावजाईचं युद्ध आहे हे घरगुती भांडण म्हणण्यापेक्षा ह्या फॅमिलीनं फार पुढल्या लॉंग टर्मचा विचार करून ती वेगळी झालेली आहे. कारण का बीजेपीच्या माध्यमातून जे जे आपूसमध्ये चालतील त्याच्या माध्यमातून त्याच्या कुठलेही प्रकरण बाहेर काढून इन्क्वायरी लावणे हा प्रकार चालू आहे. या माध्यमातून हे या माध्यमातून ही लोक ह्यात सापडू शकतात. म्हणून काय केलं त्यांनी, अजित पवारांनी वेगळा पंगा घेतला आणि त्यांच्याकडे जाऊन सामील झाली. त्यांच्याकडे जाऊन सामील झाल्यानंतर शिखर बँकेतून सुद्धा त्यांना क्लीन चिट मिळाली की जी राज्याची बँक आहे, अनेक साखर कारखान्याला कर्ज दिलेला बुडलेला आहे, त्यात फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. एवढा सिद्ध भ्रष्टाचार होऊन सुद्धा आज त्यांना क्लीन चिट मिळते. मग त्यांचाच पुतण्या रोहित पवार काय म्हणतो, आम्ही सगळीच होतो त्यात, त्यांनाच कशी क्लीन चिट आणि मलाच कसं बोलावणं झालं? अहो ही सगळीच आली बाबा चाळीस चोराची टोळी आहे, पण ही सांगायचं कुणी, सांगायचं कुणी? आणि हा प्रश्न आम्ही उपस्थित जनतेपुढे राजरोसपणे करतो. का करतो? पहिल्यापासूनच आम्ही विरोधात आहे, पण आम्हाला जनतेसाठी प्रामाणिक काम करायचंय. त्याच्यामुळे कोण लबाड आहे आणि कोण चांगला आहे हे सांगणं आमचं काम आहे. म्हणून आम्ही या माध्यमातून निवडणुकीला उभा राहतो, स्वतःचा खर्च करतो, स्वतःच म्हणजे असं काय आम्ही ताम्रपट घेऊन आलो नाही, मोठी संपत्ती आमच्याकडे नाही, पण त्यातूनच आम्ही लोकांच्याकडनं वर्गणी करून निवडणुकीला का उभा राहतो, तर हे लोक कसे लबाड आहेत ते सांगण्यासाठी उभा राहतो.
तुम्ही बोललात की सोमेश्वर, माळेगाव किंवा भवानीनगरचे कारखाने आहेत, ते कोणी शेंबेकरांनी काढले, काकड्यांनी काढले, जाचकांनी काढले, पण पवारांच्या काळात त्याचा विकास झालाय, काय सांगाल आपण?
हो का, जे कारखाने जुन्या लोकांनी काढले त्यात जाचक असतील, शेंबेकर असतील, काकडे असतील, हे कारखाने बळकावले कधी? हे पवार कुटुंबातले पवार साहेब ज्यावेळेस राजकारणात उतरून आमदार झाले, आमदार झाल्यानंतर मंत्री झाले, मंत्री झाल्यानंतर बऱ्याचशा यंत्रणा त्यांच्या हातात आल्या आणि यंत्रणा हातात आल्यानंतर जर आपल्याला मतदार टिकवायचा असेल किंवा लोकांच्यात आपली जर प्रतिमा निर्माण करायची असेल तर आपल्याला सहकारी साखर कारखाना ताब्यात घेणं गरजेचं आहे. हे सगळे यांच्या विरोधातली मंडळी होती, ही काय यांच्या बरोबरची मंडळी नव्हती. मग हे विरोधातल्या मंडळीचे साखर कारखाने ताब्यात घेण्यासाठी त्यांनी एक वेगळा फंडा वापर केला, सत्तेचा वापर केला, राज्याच्या सत्तेचा वापर केला, लोकांना बुमराम केलं आणि ते कारखाने ताब्यात घेतले. ते कारखाने ताब्यात घेतल्यानंतर वास्तविकरीत्या लोकांनी फार मोठी आशा होती होती किंवा ह्या लोकांच्याकडनं कारखाने आता ह्यांनी ताब्यात घेतल्यामुळे आपल्याला चार पैसे जादा मिळतील, पण असं कधीच झालं नाही. प्रत्येक कारखान्याच्या चेअरमनला त्या कारखान्याची मोडतोड करायला लावली, मॉडिफिकेशन करणे, एक्सपान्शन करणे, एवढेच उद्योग करून त्यातनं कसा भ्रष्टाचार करणे आणि आपल्या संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना त्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कसं सांभाळणे, एवढाच उद्योग या कारखान्याच्या माध्यमातून या लोकांनी केला.
असं जरी असलं तरी कारखान्याचं एक्सपान्शन झालं, कारखाने मोठे झाले, अनेक अ, बेरोजगारांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला आपल्या पाहावयास मिळतंय. काय सांगाल? आता नुकतेच अ, बऱ्याच कारखान्यामध्ये अ, नोकर भरती पण झाली, काय सांगाल आपण?
आता चाळीस वर्षापूर्वीचे कारखाने आहेत, एक्सपान्शन झाल्यानंतर त्याची कॅपॅसिटी वाढली, कॅपॅसिटी वाढल्यानंतर दोनशे कामगाराच्या ठिकाणी चारशे कामगार लागणार होते, दोनशे कामगार त्यात वाढवून भरले गेले, चारशे कामगाराची गरज आहे म्हणलं दोनशे कामगार भरले गेले. वेगळं काय केलेलं नाही. तुम्ही किती जरी म्हणला की एक्सपान्शन केल्यामुळे बेरोजगारी कमी झाली असं नाही, पण जे केलं त्यांनी ते बी स्वतःचे नातेवाईक जवळ आणून केलं.
पण पूर्वी फक्त साखर कारखाने होते, आता उपपदार्थ सुरू झाले त्याच्या माध्यमातून, मग कारखान्याचं विस्तारीकरण केल्याचं आहे, विकास झालेलाच आहे, लोकांना त्याचा फायदा होतोच आहे.
अहो, उपपदार्थ कारखान्याच्या माध्यमातून मोलासिस पासून अल्कोहोल तयार केलं गेलं, इथेनॉल तयार केलं गेलं, बगॅज निघाला, बगॅजच्या पासून लाईट तयार केली. पण ती लाईट आपल्याला आता परवडती का? आता एक सरकारने साडेसहा रुपये त्या युनिटला भाव केला म्हणून ठीक आहे. आता आधुनिकीकरण आलं, नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन शोध, आज सूर्याच्या उष्णतेवर हजारो युनिट लाईट तयार होऊ लागली आणि भविष्यात जर अशी निसर्गाच्या कृपेनं जर लाईट आपल्याला तयार होत असेल तर तुमच्या सहकारी साखर कारखान्याचे कोजनचे जनरेटर बंदच पडणार ना. आणि यांची एवढी महागाची लाईट सरकार वापरेल तशी ग्राहक ग्राहक तरी कसा वापरेल? जर सूर्याच्या उष्णतेने एक रुपया युनिटनी लाईटचा खर्च येत असेल त्यांची साडेसहा रुपये युनिटची लाईट वापरेल कोण? हा भविष्यातला प्रश्न आहे ना.
अं, हे असं जरी असलं तरी सध्या परिस्थिती पाहता बारामती तालुक्याकडे शिक्षणाचं माहेरघर म्हणून पाहिलं जातं, म्हणजे पवारांनी केलं नाही असं आपण म्हणता, परंतु हे वास्तव दिसतंय समोर, काय सांगाल पण?
अहो, पवाराच्या माध्यमातून बारामती तालुक्यात शिक्षणाचं माहेरघर दिसतं, पुणे शिक्षणाचे माहेरघर आहे. वास्तविकरीत्या ही प्रस्थापित व्यवस्था जी सत्तेत पिढ्याने पिढ्या राहिलेली माणसं त्या शिक्षण क्षेत्रात गेल्यानंतर सगळ्यात मोठं शिक्षणाचं खाजगीकरण ह्या लोकांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलं. दुसऱ्यांनी काढलेल्या शिक्षण संस्था त्यांनी अशाच ताब्यात घेतल्या आणि त्याच्यानंतर त्यांचं स्वतःचं त्याच्यावर वर्चस्व मिळालं. उदाहरणार्थ कर्मवीर भाऊराव पाटील रयत शिक्षण संस्था लोकांच्याकडे अक्षरशः भाकरी पैसे मागून उभा केलेले आहेत की माझ्या गोर गरीब बहुजनाच्या गरीबातल्या गरीब मुलाला सुद्धा शिक्षण मिळावं या उद्देशाने या संस्था त्यांनी काढल्या. पण ह्या लोकांनी काढल्या खाजगी शिक्षण संस्था, त्यात किती फी आहे?
अकॅडमीकडे कशी लोक जातील, तिथं कशी फी भरतील, असं म्हणजे खाजगीकरणाचं धोरण इतकं शिक्षणाचं वाईट आहे. म्हणून माझ्या पॉम्पलेटवर अजेंड्यावरच आहे की बाबा अर्थसंकल्पात याची तरतूद करा, सर्व समाजाला शिक्षण मोफत करा, ही माझी तरतूद आहे. तीच परिस्थिती माळेगावची. माळेगावला जी शिक्षण संस्था भीमदेवराव गोपनेंनी काढली आणि ती हस्तांतरित केली शिवनगर विद्याप्रसारक मंडळ. आज सरकारने गायरान क्षेत्रातली, वन क्षेत्रातली पंचेचाळीस एकर जमीन त्यांना दिली. मग पंचेचाळीस एकर जमीन दिली तरी पंचेचाळीस एकर जमीन त्यांना दिली, जमीन सरकारची, इमारती तरी सुद्धा इमारती एवढ्या मोठ्या अनधिकृत आहेत. नऊ कोटी रुपये त्यांना दंड झालेला आहे. म्हणजे नियमबाह्य कामकाज करा, मी आहे या माध्यमातून पवार कुटुंब या लोकांना सहकार्य करतं आणि नियमबाह्य कामकाज सगळ्या शिक्षण संस्थेत चालतं. हा फार मोठा घोटाळा आहे.
अ, बऱ्याच शिक्षण संस्थांमध्ये स्थानिक लो- लोकांनाही काम मिळालेलं आहे. म्हणजे जेव्हा निवडणूक येते किंवा इतर ज्यावेळेस काही बाबी असतात, माणसाचं रोजीरोटी कशी चालते याच्यावरती माणूस निवडणुकीमध्ये मतदान कोणाला करायचं ठरवत असतो. आता कारखानदारी झाली, शिक्षण क्षेत्र झालं, मोठ्या प्रमाणावरती कामगार भरती त्या ठिकाणी झालेली आहे आणि आज लोक आनंदाने जगतायत.
पवारांच्या शिक्षण संस्थेत जेवढ्या शिक्षण भरती झालेल्या आहेत तिथं त्याचं क्वालिफिकेशन पाहिलं गेलेलं नाही, त्याचा दर्जा पाहिला गेलेला नाही की तो त्या क्वालिटीचा माणूस आहे का तो पाहिला गेला नाही. फक्त तो कोणाचा तरी संस्थानिकाचा किंवा स्वतःचा तरी कोणाचा तरी नातेवाईक आहे या माध्यमातून भरला गेलेला आहे. शिक्षण क्षेत्रात असं चालत नाही. क्वालिफाईड माणूस असेल तरच तो काहीतरी ज्ञान देऊ शकतो विद्यार्थ्याला आणि एक पिढी घडत असते त्यांच्या माध्यमातून. आणि असे वसुलीचे तट्टू जर तिथं आणले तुम्ही तर ते काय शिकवणार आणि काय त्यांचा दर्जा राहणार? अहो हजारो मुलं बेकारीत फिरतात का, तर त्यांना क्वालिटीज नाही त्यांच्याकडं, पण दहा कुठं सिलेक्शन झालेलं दहा वेळा ते जाहिरात करतात. हा त्यांचा उद्योग आहे. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, शिवनगर विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष शरद पवार आहेत आणि उपाध्यक्ष माळेगाव कारखान्याचा चेअरमन असतो आणि त्याच्यावर सहा सहा ट्रस्टी निवडायचे अधिकार बी पवार साहेबाला असतात. म्हणजे त्यांच्याच मर्जीने तिथे घेतलेली माणसं असतात. आज तिथं परिस्थिती अशी आहे, पंचवीस वर्षापूर्वी त्याचं वय पंचवीस असताना त्याला कामाला घेतला, म्हणजे आता त्याला जर पंचवीस वर्षानंतर जर त्यांनी म्हणलं असेल तुला परमनंट करतो तर त्याचं वय पन्नास झालेलं आहे. वयाच्या अठ्ठावन्न वर्षी माणूस रिटायर होतो, म्हणजे परमनंट झाल्यावर फक्त त्यांनी काय आठ वर्ष सर्व्हिस करायची, काहीच वय पंचावन्न आहे म्हणजे त्यांनी काय चार वर्ष फक्त त्यांची सर्व्हिस शिल्लक धरायची. पण पंचवीस वर्ष त्या लोकांना कमी अल्प पगारात राबवून घेतलं, म्हणजे तिथं तेवढं हे असताना, जागा असताना, रिक्वायरमेंट असताना सुद्धा त्यांना भरलं नाही का, तर टेम्पररी लोकांना टेम्पररी पगार काढताना त्यात भ्रष्टाचार करता येतो, हाच एकमेव त्यातला मुद्दा होता.
आपण मोठ्या प्रमाणावरती पवार घराण्यावरती आरोप करतायत, परंतु मागील काळामध्ये अ, शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री होते आणि आपल्या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात कृषी अ, कृषी क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे.
हम्म. हम्म.
अ, शारदानगरला मोठ्या प्रमाणात कृषी संशोधनाचं काम अ, चालू आहे. मग हा विकास नाही तर काय?
अहो तुम्ही सांगता ती गोष्ट बरोबर आहे. पवार साहेब कृषी मंत्री असताना शारदानगरला कृषी केंद्र काढलं, कुठं माती परीक्षण केंद्र काढलं, कुठं जनावरांचं संशोधन करून खिलार जात तयार करायचं केंद्र काढलं. पण ह्याचा उपयोग सामान्य जनतेला कोणाला केला तेवढा दाखवा ना. सरकारी सगळी साधनं वापरली, सरकारचे पैसे वापरले, सरकारची जमीन वापरली, इमारती उभा केल्या, तिथं माती परीक्षण करायला गेल्यानंतर सहाशे रुपये एका पॉईंटला खर्च आहे शेतकऱ्याला. मग तुम्हाला करायचंच होतं, सरकारचं आहे तर शेतकऱ्याला मोफत का माती परीक्षण करून देत नाही?
तेवढी तुम्हाला कामगार सांभाळता येत नाहीत का? तीच परिस्थिती इतर बी ह्याच्यात आहे. खिलार जातीसाठी मोठं संशोधन झालं, राज्याचे देशाचे राष्ट्रपती आणून सुद्धा त्याचं उद्घाटन केलं, पंतप्रधान तिथं आणले गेले, मी असं केलं. पण किती खिलार पैदा सामान्य लोकांच्या जनावरांसाठी केली त्यांनी. हे स्वतःच्या उद्योगासाठी, स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी हे महा हुशार लोक आहेत. हे फक्त स्वतःच्या कंपन्या स्वतःचं कसं उभं राहील या माध्यमातून या लोकांचं चाललेलं आहे. इतर शेतकऱ्यांचा विचार केला आणि ह्यांचा विचार केला तर फार मोठा फरक आहे. तो फरक असा आहे, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आताच्या शरद पवार गटाच्या उमेदवार असणाऱ्या सुप्रियाताई सुळे यांनी त्यांच्या संपत्तीच्या विवरणपत्रामध्ये एक कोटी रुपयाचं वांग्याचं उत्पादन दाखवलं होतं. अहो मग त्यांना तेवढं निघतं, मग इतर शेतकऱ्याला का निघत नाही? त्याचा शोध आणि बोध घेतल्यानंतर कळतं की लोक खोटं सर, सरकारला सुद्धा खोटं करतात, खोटं फसवून येतात. अहो एक कोटी रुपयाची वांगी विकायला किती क्षेत्र पाहिजे आणि तेवढ्या क्षेत्रात एवढं उत्पादन काढायला त्याला किती वेळा औषध फवारणी केली पाहिजे. मग इतराची वांगी किडकी निघतात, फेकून दिले जातात, ह्यांचं एकही वांग किडकं निघत नाही का? सगळं शंभर टक्के ह्यांना उत्पादन मिळतं का? हे सगळं धंदाच खोटं आहे, फक्त लोकांना दाखवायसाठी दिखावा आहे. अहो ते जे लोक चार चार पाच पाच वर्ष स्वतःच्या शेत कुठे ते त्यांना माहित नाही, त्या लोकांनी आम्हाला सांगावं शेतीत असं उत्पादन निघतं. मान्य आहे, शरद पवार कृषी मंत्री असताना काही लोकांनी म्हणजे सामाजिक कामातून काही त्यांनी केंद्र उभा केली असतील, त्याचा काय बेनिफिट शेतकऱ्याला मिळाला बी असेल, पण त्याने दिला म्हणून काय लय मोठं काय ही उपकार केले अशातला भाग नाही. दहा वीस वर्ष काम केल्यानंतर त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलेलं आहे ती, आणि त्याचा फायदा काय सगळ्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही. मूळ म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःच आता ती क्रांती केलेली आहे. उदाहरण म्हणून सांगतो, एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडला, चाळीस कोटी फक्त देशाची जनता होती, खायला अन्नधान्य नव्हतं, मेलो आणून लोकांनी खाल्ला. आज एकशे चाळीस कोटी जनता आहे, एकशे चाळीस कोटी जनता आहे, तुम्ही धान्य फुकट वाटताय. म्हणजे एवढी मोठी क्रांती टाटा अंबानीने केलेली नाही, अदानी अंबानीने केलेली नाही, ही क्रांती शेतकऱ्यांनी केलेली आहे. मग त्याला काय मिळतंय आता? त्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा काय पर्याय आहे? कांद्याचं उत्पादन वाढलं की तो पाच रुपये दोन रुपये किलोने कांदा मार्केटला देऊन जातो, त्या टायमाला त्याची काय परिस्थिती असेल? मूळ म्हणजे शेतकऱ्याच्या मूळ मुद्द्यालाही कोण लोक हात घालायला तयार नाही, त्याला तसाच दरिद्री ठेवण्याचं काम या लोकांचं चाललेलं आहे. का तर ते आपल्या मागे झेंडा वागवायला पळायला पाहिजे, हा यांचा उद्देश आहे. उद्देश वाईट आहे आणि त्याच्यासाठी आम्ही लढतोय. आज मी सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर एक लक्षात आलं की एवढा पैसा ह्या लोकांच्याकडनं कुठं येतो, हा पैसा कुठं येतो, त्याचा शोध घेतल्यानंतर एक कळले मला गोष्ट इतकी भयानक आहे की फार मोठा हवाला रॅकेट आहे. तुम्हाला पाचशे कोटी जरी बारामतीला पाहिजे असेल तर गुजरातवरून फोन येतो, पाचशे कोटी उपलब्ध होतात. बारामतीच्या माणसाने गुजरातला फोन केला तर गुजरातला हजार कोटी उपलब्ध होतात. म्हणजे हवाला रॅकेट हाय कुणाचं नेमकं, हवाला रॅकेट करणारी माणसं कोण आहेत? त्याच्यामुळं एवढ्या मोठ्या नोटाचं स्टोरेज झाले असेल तर या देशाला वाढती महागाई काय याचा शोध घेतला तर या सगळ्या हवाला रॅकेटच्या माध्यमातून कॅश पैसे स्टोरेज झालेले आहेत, म्हणून महागाई देशातली राज्यातली कमी होऊ शकत नाही. त्यामुळे हवाला रॅकेटच्या माध्यमातून फार मोठा पैसा चलन स्टोरेज झालेला आहे आणि त्याच्यामुळे राज्याची देशाची दिवसेंदिवस महागाई वाढत चालली, पण कमी होऊ शकत नाही. ह्याच्यावर नेमके पंतप्रधान मोदींचं का लक्ष नाही का? ते ह्यात सामील आहेत आणि सगळीच लोक एकामेकाला सामील आहेत, म्हणून तो हवाला रॅकेट बेफाम जोरात चाललेला आहे. बांधवांनो, ते लोकांच्या हिताचं नाही तर ती लोकांना घातक करणार आहे. तसंच आमच्या बारामतीमध्ये मी उमेदवार आहे. आतापर्यंत कधी परिस्थिती असली पाहिली ना तुम्ही, तिसरी पंचवार्षिक आहे माझी बारामती लोकसभेची, की पवार कुटुंब इथनं नारळ फोडून जात होतं आणि त्याच्यानंतर शेवटच्या सांगता सभेला येत होतं. पण आज परिस्थिती उलटी झाली, बाहेरच्या लोकांना येऊन सांगावं लागतंय तुतारीला मत द्या, घड्याळाला मत द्या. म्हणजे काय परिस्थिती या लोकांना उद्भवली, याचं कारण काय? तर या पवार कुटुंबातली विभागणी ही याचं कारण आहे आणि सत्ता हेच अंतिम आहे या लोकांचं ध्येय. सत्ता नसेल तरी जगूच शकत नाहीत, म्हणून ही सत्ता हवी आहे, म्हणून बाहेरच्या लोकांना सुद्धा बोलावलं जातंय आणि आम्हाला मत द्या म्हणा असं सांगितलं जातंय.